आपण यशवंत विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, या कराडच्या मातीतले जे संस्कार आहेत ते संस्कार तुम्हाला मला कदापिही विसरता येणार नाहीत आणि त्याकरता उद्याची निवडणूक ही खऱ्या अर्थानं महत्वाची आहे. आणि म्हणून माझी या निमित्तानं विनंती आहे की आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आर्यन, की जो बी डी एस आहे, म्हणजे डेंटिस्ट आहे, तो हा तरुण निश्चितपणानं चांगलं काम करेल. त्याचबरोबर इतर आपले उमेदवार काही घड्याळाचं चिन्ह घेऊन आहेत, काही मशाल घेऊन आहेत, काही हाताचा पंजा घेऊन आहेत, काही कबशी, नारळ आणि गॅस, या सगळ्या चिन्हांच्या समोरचं बटन आपण दाबा आणि हे सगळेच्या सगळे उमेदवार प्रचंड मताधिक्यानं मलकापूर नगरपालिकेमध्ये अभिमानानं आणि ना वाजत गाजत पाठवा, एवढीच आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो. येऊन सांगू इच्छितो की मलकापूरचं पालकत्व मकरंद पाटलानं आज जाहीररित्या घेतलेलं आहे. तुम्ही काळजी करू नका. तुमच्या झोपडपट्टीच्या संदर्भात मी लोणंदला आता नवीन प्रकल्प करतोय. लोणंद बरोबर मलकापूरचा प्रकल्प सुद्धा मान्यतेकरता राज्य सरकारला सबमिट केला जाईल आणि तो मान्य करून घेतला जाईल, लक्षात ठेवा. काहीही काळजी करू नका. कोण आलं कोण गेलं, राजकारणामध्ये असे अनेक येतात जातात.
मला सांगा अहो की कुणाला कुठं जायचंय ते जाऊ द्या, आपण यशवंत विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, या कराडच्या मातीतले जे संस्कार आहेत ते संस्कार तुम्हाला मला कदापिही विसरता येणार नाहीत आणि त्याकरता उद्याची निवडणूक ही खऱ्या अर्थानं महत्वाची आहे. आणि म्हणून माझी या निमित्तानं विनंती आहे की आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आर्यन, की जो बी डी एस आहे, म्हणजे डेंटिस्ट आहे, तो हा तरुण निश्चितपणानं चांगलं काम करेल. त्याचबरोबर इतर आपले उमेदवार काही घड्याळाचं चिन्ह घेऊन आहेत, काही मशाल घेऊन आहेत, काही हाताचा पंजा घेऊन आहेत, काही कबशी, नारळ आणि गॅस, या सगळ्या चिन्हांच्या समोरचं बटन आपण दाबा आणि हे सगळेच्या सगळे उमेदवार प्रचंड मताधिक्यानं मलकापूर नगरपालिकेमध्ये अभिमानानं आणि ना वाजत गाजत पाठवा, एवढीच आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो.